गुड मॉर्निंग सगळ्यांना. झाला का चहा नाश्ता? आमचा झाला चहा नाश्ता, आंघोळ वंगेर वगैरे करून लोळायचं चाललंय. केस करचे जाऊ दे म्हणलं, तर जराशी मूड खराब आहे. तिकीटचं काय अजून झालं नाही. मुलांच्या शाळा भरत आल्यात. मोठ्या मुलाचे फॉर्म भरून द्यायचं आहे. तिकीटच झालं नाही तर जरा सकाळपासून तात्काळमध्ये तिकीट काढायचं होतं, नाही झालं. रविवारी जायचं होतं गावाला, तिकीट नसल्यामुळं काय चहा नाश्ता केला, बसले. म्हटलं रविवारचं तुझ्यात तर सुट्टी संपत आली, घरी जायची काळजी लागते ना. तिथं पण जाऊन तयारी करायची, मुलांच्या शाळेचं आहे. किती दिवस राहिले तरी काय, शेवटी जायचंच असतं ना घरी, त्यामुळं काय मूड नाही. व्हिडिओ पण काही बनवले नाही दोन दिवसापासून. चला मग परत व्हिडिओ झाले ना चांगले चांगले पाठवल.